वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे सोलापूरमधील उमेदवारी फॉर्म दिनांक पंचवीस मार्च रोजी सकाळी ठीक अकरा वाजता सोलापूर लोकसभा निवडणूक प्रक्रिया अर्ज दाखल करण्यासाठी पदयात्रा न्यू बुधवार पेठ येथून शिवाजी महाराज पुतळा, पांजरापूर चौक, चार हुतात्मा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते सिद्धेश्वर प्रसाला ते जिल्हा परिषद पूनम गेट या मार्गे काढण्यात येणार आहे, अशी माहिती श्रीशैल गायकवाड यांनी दिली.
वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून नु निवडणुकीचा अर्ज दिनांक पंचवीस तीन वीस एकोणीस वार सोमवार सकाळी अकरा वाजता भरावयाचा आहे. त्यासाठी तमाम वंचित बहुजन आघाडीतल्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, एम I एमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, भारिपच्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, कामगार संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांना, सामाजिक संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांना, आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की न्यू बुधवार पेठ आंबेडकर उद्यानपासून सदरची पदयात्रा, निवडणूक पदयात्रा अकरा वाजता निघणार आहे. सदरची पदयात्रा न्यू बुधवार पेठ आंबेडकर उद्यान ते पांजरापूर चौक, तिथून पांजरापूर चौक ते चार हुतात्मा पुतळा, चार हुतात्मा पुतळ्यापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पार्क स्टेडियम, तिथून पूनम गेट जिल्हा परिषद येथे सदरची पदयात्रा काढण्यात येणार आहे. आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर स्वतः अर्ज भरण्यासाठी हजर राहणार आहेत आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे निवडणूक लढविणार आहेत हे निश्चित झालेलं आहे. आणि तमाम मी सर्व वंचित बहुजन आघाडीच्या आणि सर्व आंबेडकरी चळवळीच्या, सर्व मुस्लिम समाजाच्या चळवळीतल्या सर्व पदाधिकाऱ्यांना, धनगर समाजातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना, तसेच विमुक्त भटक्या समाजाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, लहान ओबीसीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, विशेष म्हणजे सर्व S C S T N T V J T scheduled tribe S B C O B C and minority या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही सदरच्या ह्या पदयात्रेस जातीनं हजर राहावा आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकराला या लोकसभा मतदारसंघातून निवडून येण्यासाठी सर्वांनी हजर राहून सहकार्य करावे असं मी सर्वांना विनंती करतो. आणि ही आपली शेवटची लढाई आहे. सोलापूर शहरामधून जी काय जातीवादी असतील, जातीवाद्यापासून जी काय आपल्याला संरक्षण मिळणार आहे, अशा सर्व लोकांना धडा शिकवण्यासाठी आणि आपली मुळं इथं रुजवण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकराला खंबीर साथ आपल्याला द्यायचं आहे. सर्वांनी हजर राहायचं आहे. सर्वांना जय भीम, जय भीम, जय मल्हार, जय सेवालाल.